नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार, बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही अकरा हजार चारशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली पासष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.